दिग्रस तालुक्यातील देऊरवाडा येथे 25 जुलैच्या रात्री अज्ञात चोरट्याने गेटसह दाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला होता. अलमारीतील 15 ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, 5 ग्रॅम वजनाचे कानातले, 2 सोन्याच्या अंगठ्या व घरातील भाड्यासह रोख रक्कम असा 1,79,000चा मुद्देमाल चोरून नेला होता. दिग्रस पोलिसांनी 2 सप्टेंबरला या घरफोडीचा पर्दाफाश केला. शेख कलीम शेख हुसेन वय 52 राहणार देऊरवाडा यांच्या घरी 24 व 25 जुलैच्या मध्यरात्री दरम्यान अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून घरात प्रवेश करून 1,79,000चा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी गुन्हे नोंदवून तपास आरंभ केला होता. दरम्यान ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू असताना पोलिसांना खात्रीलायक माहिती मिळाली. त्यातून मोहम्मद असीम मोहम्मद अजगल वय 30 राहणार सुभाषनगर दिग्रस हा नवीन बसस्थानकाच्या परिसरात संशयास्पदरित्या फिरत होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत कसून चौकशी केली. त्यावेळी त्याने आपण शेख कलीम यांच्या घरी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला 2 सप्टेंबरला अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाकडून त्याची पोलीस कोठडी मिळवीत गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल आज 5 सप्टेंबरला हस्तगत केला. ही कारवाई पोलीस कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, दारव्याचे SDPO Chilumula Rajinikanth यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सेवानंद वानखडे, ओमप्रकाश नाटकर, सुजित जाधव, केशव चव्हाण, शाहू जाधव, अनिल गाडे यांनी पार पाडली.